गावामध्ये आता असेच वयस्कर लोक आहेत आणि आईसुद्धा आता अशाच बसलेल्या असतात एकट्या एकट्या. कारण पूर्वीच्या काळी असं म्हणजे घर असं भरलेलं असायचं नाही, सर्व नातवंड वगैरे असायची.
हो बा. हो हो हो.
आणि आता कोण आहे घरात?
कोण नाही एकटी.
माणसं आहेत भरपूर, पण घरात कोण नाही आपल्या बरोबर, आहे ना?
भरपूर. कोण नाही. हो.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता पावसाळा चालू झालेला आहे. तर पावसाळा चालू झाला की रानामध्ये विविध प्रकारच्या भाज्या आहेत त्या रानामध्ये उगवतात. तर त्यातलीच एक भाजी आता सुरुवातीला, तर म्हणजे आता जूनला पाऊस सुरू झाला की सुरुवातीला ती मिळते. तर ती भाजी म्हणजेच फोडशीची. तर फोडशीची भाजी ही रानामध्येच मिळते. तर आपण आज ती शोधायला चाललोय आणि माझ्यासोबत कोण आहेत तर वैरागाई. अरे बघा, हा वैरागाई तुम्ही यांना बघितलं असाल अगोदरच्या व्हिडिओमध्ये, नाही? तर आम्ही खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आता आम्ही आलोय फोडशीची भाजी शोधायला. मला ती भाजी कशी असते ती माहिती नाही आणि ती भाजी मला आज आई दाखवणार आहे. तर ही जमीन आहे ना आईंचीच आहे तिकडे, तर तिकडेच त्या एरियामध्ये मिळते. चला तर आई बघ शोधूया. तर ह्या बाजूला आईंची कलमं वगैरे लावलेली आहेत हापूसची. जास्त उतार आहे ना इथे. तर पाऊस आता नुकताच चालू झालेला आहे, त्यामुळे अजून गवत वगैरे जास्त झालेला नाही. ए, ही बघा, ही बघा, ही पहिलीच भाजी भेटलेली आहे. ही भाजी, अच्छा, हे बघा अगं, भरपूर आहे तरी. ही बघा तिकडे पण आहे खाली,
ती काय ते पांढरे कांदे आहे.
ते पांढरे कांदे.
ते आपण नाही खात.
तर मित्रांनो बघा इथे फरक बघा काय आहे. जे पान आहे ते बघा रुंद आहे. हा, ही जे पान असेल तो रुंद आहे. तर ही भाजी आहे ती खायची नाही. आणि ही भाजी आहे ती बघा बारीक पान आहे, त्याची पानाची साईज बघा दोघांची. तर ही भाजी आहे ती खायची आहे. हिला म्हणतात फोडशीची भाजी आहे नाही. तर बघा ही पाणी भाजी आहे ती खायची. हे फरक आहे तर तुम्ही लक्षात घ्या, या भाजीमधला हाच फरक आहे, पानाची साईज बघायची. तर ही भाजी आहे ना आता आत्ताच खाल्ली जाते, कारण का आता कोवळी असते. ही पानं बघाल ना तर आहे तर घेऊन झाली.
हा. अजून तुला तुला येतील ग.
मस्त आहे, कोवळी आहे, बऱ्यापैकी कोवळी आहे. टेस्ट लय भारी लागते. काही खाऊ ना अशी कच्ची. <laughs> तर चला आता आम्ही भाजी टिपतो पटापट पटापट. ही बघा इकडे पण भरपूर आहे.
ही बारकीची भाजी हा.
उभे भाजगीची भाजी. हम्म. हम्म.
तर मित्रांनो बघा, ही भाजी आहे ना, ही सुद्धा भाजी खाल्ली जाते आणि हिला म्हणतात भारंगीची, भारंगी.
भारगीची.
तीच भारगी, भारंगी म्हणतात. तर ही बघा, ही मला माहिती नाही, मी पण पहिल्यांदाच बघतो ही भाजी. आई वरून वरून तोडू.
हो.
पिशवी आणली म्हणून बरं झालं, पिशवीत टाकायला तरी होईल. तर बघा इथे पण मित्रांनो ती जी आपल्याला खायची नाही ती भाजी आहे. ही बघा, ही मोठी पातवाली, ही नाही घ्यायची. ही बघा इकडे बारीक पातवाली आहे, ही बघा, ही घ्यायची आहे. मग
ती भाजी घातल्यासाठी माफ आहे तुझी.
हां, ही भाजी आहे ना बऱ्याच रानामध्ये भरपूर ठिकाणी सापडते.
हम्म.
आमची जमीन आहे ना तिकडे खूप सापडते, आई म्हणते अशी. आई आणखी कुठे कुठे सापडते ही भाजी?
इकडं ह्या कातल्याकडे बरं आहे ना, ह्या सख्याकडून आणतोय.
कातल्यामध्ये आहे.
हम्म.
तर आमच्या गावाकडचा जो कातल्या म्हणून एरिया आहे, कातल म्हणतात, कातलात म्हणतात, तर तिकडच्या एरिया हा कातल्यात ना.
कातल्यात कातला कातल्या. हम्म.
तर कातल्यात खूप आहे आई म्हणते.
पाल्या सुद्धा ह्याच्या बकऱ्या येतात ना इकडे.
हो, तेव्हाच खाल्लेली आहे.
खाल्लेली.
तेच मी म्हटलं पानं खाल्ले कोणी. ही बघा मस्तपैकी कोवळी कोवळी. हे बघा अशा प्रकारचं फूल येतं नाही हे.
हम्म.
हे बघा याच्यावर आता फूल आलेलं आहे, पांढऱ्या कलरचं फूल. फुलली काही खात नाही ना, तरी पण खातात.
खातात. हम्म.
म्हणजे तेव्हा पाती जून होत असतील.
हा पाती देऊन खातात मग. आता कवली आहे अजून.
आता एकदम कोवळी आहे ना,
हम्म.
मस्त कोवळी लुसलुशीत आहे. तर बघा आम्ही 5 मिनिटामध्ये अर्धी पिशवी काढली बहुतेक, है ना ही.
हम्म.
तर ही फोडशीची भाजी आहे. तर आता आपण घरी जाऊ आणि घरी जाऊन आपण बनवणार आहोत. वैरागाईची गाय होती गेल्या वर्षी, तर ती म्हणजे मरण पावली गेल्या वर्षी. त्याच्या अगोदर गाय होती तेव्हा आम्ही रानामध्ये, जेव्हा नेटवर्क नव्हतं तेव्हा आम्ही रानामध्ये जायचो नेटवर्कसाठी, आणि त्यावेळी आई गाय घेऊन त्याच रानामध्ये तिकडच्या साईडला यायची. तर मग आम्ही तिकडे रानामध्ये बऱ्याचशा कांदा भजी, पाण्यातल्या शेंगा, काय काय आम्ही बनवलं होतं. छोटंसं झाड आहे आईने लावलेलं. हे कसलं झाड माहिती आहे ना, जांब. जांब बघा, छोटी छोटी जांब झालेत आता, बऱ्यापैकी मोठे आहेत, छोटी नाहीत, बऱ्यापैकी मोठे आहेत. पण झाड बघा केवढं आहे, छोटंसं आहे, 1 वर्षाचं झाड आहे फक्त, 1 वर्षाचं, आणि त्याला फळं लागलेली आहेत. आई तिकडं काय लावलं आहे इकडं?
इथं लावला होता तर मी कोण मुस्लिम देतो काय ती मेली.
फणसावरती बघा कसे खातायत बघा, ते बघा.
कोंदरं केलती काय स्वतः फुलं बांधतो मी.
केलटी खातायत ते बघा, कितीतरी आहेत फणस.
बाबा सफाई चाललंय बाबांची.
हो.
जेवण चाललंय, भाकऱ्या चालल्यात.
कधी लागली की बघायला.
हा बरोबर, एक भाकरी खाल्ली की पोट भरला.
काय काय.
मोठी केवढी भाकरी आहे, तांदळाची भाकरी बसते. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली आम्ही काल भाजी आणली होती, काल संध्याकाळी पाऊससुद्धा होता, त्यामुळे नंतरला आम्ही भाजी बनवली नाही. आणि आज दुसऱ्या दिवशी सकाळी मी आईकडे आलो आहे आणि आता मी भाजी बनवायला सुरुवात केली आहे. तर आई आता भाजी चिरते, पहिली एक भाजी आहे ती चिरून घ्यायची. तर आज एवढा पाऊस होता ना सुरुवात म्हणजे सकाळी अक्षरशः गडगडाट आणि जोरदार पाऊस आहे नाही, जोरदार पाऊस होता. तर हे आमचे वैराग बाबा आता कोंबड्यांना खायला घालतायत. तर ही भाजी आता कापल्यानंतरला आपल्याला अशा प्रकारे धुवून घ्यायची. तर कापायच्या अगोदर धुतली तरी चालते आणि कापल्यानंतर धुतली तरी सुद्धा चालते ही भाजी. पालेभाज्या खास करून आपण कापायच्या अगोदर धुतो, परंतु ही भाजी आहे ती कापल्यानंतर धुतली तरी सुद्धा चालते. तर आम्ही आता धुवून घेतोय. तर भाजीमध्ये आपण टाकणार आहोत ही सुकट. तर बघा भाजी आता आपण अशा प्रकारे तयार करून घेतली. ही भाजी कापून घेतली, त्यावरती आता सुकट टाकले. हा इथे गोडा मसाला घेतलेला आहे, हिने हळद टाकले आणि त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची. विस्तव पेटलेली आहे, लाईट गेलेली आहे, मात्र लाईट गेलेली असली तरी आमचा वरती लाईट लागले. तर बघा पूर्वी अशा जुन्या घरांना आहे ना, आईचं घर आहे ते जुनंच आहे आणि मस्तपैकी इथे आता लाईट बघा इकडे अशी काच लावलेली आहे आईने, इथून आहे तो उजेड येतोय, अगदी चुलीच्या वरतीच आहे काच, म्हणजे लाईटची गरजच नाही आहे नाही. तेल हे सर्व मसाले वगैरे टाकले आहेत, ते अशा प्रकारे सर्व भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. हा बघा बसलाय, भाजी कशी करतोय ती पण बघायला.
टाकल्याच्यात तर घुगरे जमतात, बारगीची भाजीत तर घुगरे जमतात.
अच्छा. तर बघा आमच्याकडे कोकणामध्ये कसं मच्छी असल्याशिवाय जेवण जात नाही. तर ही पालेभाजी आहे तरी पण आम्ही त्यामध्ये सुकट टाकलेले आहे. तर अशी साधी पण बनवता येते आहे नाही सुकट न टाकता, परंतु आम्ही सुकट असल्याशिवाय खाल्लंसं वाटणार नाही, तर आम्ही त्यामध्ये सुकट टाकलेले आहे. आणि सुकट टाकल्यानंतर एवढी ती भाजी टेस्टी लागते ना, तर तुम्ही नक्की करून बघा. तर आता शिजते 10-15 मिनिटांनी, शिजल्यानंतरला आम्ही तुम्हाला सांगू कशी होते ती, टेस्ट करून बघू आम्ही. बाबांची मांजरं आहेत, मांजरांना बिस्किट. <laughs>
मस्ती केली ना, बाबा आला पकडून नेल.
मी एक घेऊन जाईन नाही तर. <laughs> बाबा आता पान खातात. तर बघा अशा प्रकारचा बटवा असे वयस्कर लोक असतात त्यांच्याकडेच असेल नाही बाबा, त्यांच्याकडेच पाहायला मिळतो असा बटवा. आता कोणाकडे नाही बटवा बघायला भेटत. बघा असे एकेकासाठी, हे सुपारीसाठी. याच्यामध्ये काय बाबा, काय आहे याच्यामध्ये?
हां हां, तंबाखू.
तंबाखू आहे. आणि बघा पानासाठी कसा, मस्त. याच्यामध्ये पान आहे, खायचं पान. तर बघा आता कशा प्रकारे मस्त कड आलेला आहे. जवळजवळ 15 मिनिटं भाजी शिजते. शिजायला थोडा टाइम लागतो या भाजीला, है नाही? इकडे चहा बनते,
चाय ठेवली आता आपण बसला होतो काय म्हटलं.
मीठ टाकला. तर बघा भाजी आपली तयार झालेली आहे कशी. आता आपण बघूया, खाऊन बघूया. लय भारी झाले. चला तर आई, हा तर मी आता निघालो इथून, वैरागाईच्या तिथून. बघा वैरागाईचं घर.
पाणी खाता.
बसलेत काका मामा.
आता पाऊस आहे ना, मग काय करणार?
आता फोडायला शेत फोडायला.
बायको एवढी का नाही
हो आता येतील त्या पण.
इथे ना
हा तर बघा आई एकट्या बसल्यात. <laughs>
एकटीच काय बा कोण राहायचं, हा आपला हा असला की ती पाठवीन बायो.
हा
ही मजा आली आमची. आपल्या कोणी ह्या बोलतात की नाही ते आपलं ऐकतात.
हो.
काय इकडे वर कुठे गेला होता?
ते वड पूजायला गेले ना.
मग आज गेला ना या बायका ही वैरागिनी पाठी नाही नाही हो गेला.
ती भाजी आणायला.
भाजी आणाय काय?
कधी काल ना, ती भाजी आणायला, ही फोडशीची भाजी.
हो. हा हा.
हा.
पण ती फोडशीची भाजी हो ही.
फोडशीची भाजी बनवली काल.
हा, ही आमच्या कातल्याकडं भारी.
हम्म. कातल्यात भरपूर आहे ना.
हो.
हम्म.
आणि ही कंच्याची भाजी तुम्हाला शिजवाय नाही ना?
हो. तर गावामध्ये आता असेच वयस्कर लोक आहेत आणि आईसुद्धा आता अशाच बसलेल्या असतात एकट्या एकट्या. कारण पूर्वीच्या काळी असं म्हणजे घर असं भरलेलं असायचं नाही, सर्व नातवंड वगैरे असायची.
हो बा. हो हो हो.
आणि आता कोण आहे घरात?
कोण नाही एकटी.
माणसं आहेत भरपूर, पण घरात कोण नाही आपल्याबरोबर, आहे ना?
भरपूर. कोण नाही. हो.
तर अशी परिस्थिती आहे. आणि माणसं असतात आपल्या आता, पण काय करणार, म्हणजे कामासाठी मुंबईला किंवा शहरांमध्ये जावं लागतं. मग असे वयस्कर माणसं असतात, ते एकटे आपले बसून त्यांना ना, तुम्हाला मी एक सांगेन की असे जर तुमचे आजी आजोबा असतील तर नक्की तुम्ही त्यांच्याबरोबर बोला.
हो.
जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा त्यांच्यासोबत बसा आणि त्यांच्याशी बोला, त्यांना बरं वाटेल, आहे ना आई?
हो हो हो, बरोबर.
<laughs> कारण त्यांना बोलायला कोणी नसतं सोबत, मग ते एकटे बसत विचार करत बसतात. त्यामुळे त्यांच्याशी कोणीतरी बोलायला पाहिजे, नाही बघा.
हो. पाहिजे. हो.
तर काय करणार आता, सगळे आपण मुंबईला राहतो, शहरांमध्ये राहतो.
आता पोरी बारी माझ्या मुंबईला.
हो, मग आजीच्या नाती किती आहेत?
व तीन माझ्या नाती, दोन नातवंडा.
हो, मग मग कोण आहे सोबत? सर्व आता मुंबईला, काय करणार?
आता एकटी ठेवले आणि गेली भरारा मारून मुंबईला.
पाखरं गेली.
गेली. एकटी सहारे गेली, दोघी माझे हात.
हां. हो. तर ही परिस्थिती अख्ख्या कोकणातील प्रत्येक गावांची अशीच परिस्थिती आहे.
आता.
घरामध्ये वयस्कर लोक असतात, तेच फक्त असतात आणि ते सुद्धा एकटे एकटे असे बसलेले असतात.
हो.
आणि नाहीतर अशी पूर्वीच्या काळी आजी असेल तर या कडेवरती एक, त्या कडेवरती एक, नाही?
हो. हो. अरे बाबा, माझी मजाली पोर, बारकी पोर मी हातनं पाठीवर बांधून ते वर वाडे सात माझ्या घरात न्यायची.
हां. अच्छा.
थतनं उचलायची आणि हाता आणायची.
बघा.
एवढा का मी केलाय. माझ्या पोरीना मी मारली नाही, जोडली नाही, काय नाही.
हम्म.
आई नाही देवना काय काय शिव्या घालू त्याच्या कमी काय केला नाही. म्हणून आज पोरी बारी मुंबई शिलाई चार्जेस करतात.
तर नक्की तुमचे जर आजी आजोबा असतील तर नक्की तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा त्यांच्यासोबत नक्की बसा, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करा, म्हणजे त्यांनासुद्धा बरं वाटेल. आजीला वगैरे त्यांना म्हणजे काही दिलंच पाहिजे असं नाही, मात्र त्यांच्यासोबत जर वेळ घालवला तर त्यांना नक्कीच बरं वाटेल. तर नक्की वेळ घालवा तुमच्या आजी आजोबांबरोबर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आहे ती भाजी आपली झालेली आहे तयार. तर ही फोडशीची भाजी, तर वैरागाई आणि एकदम पारंपरिक पद्धतीने भाजी बनवलेली आहे. तर एकदम सुकट टाकून त्यामध्ये चण्याची डाळसुद्धा टाकली जाते, मसुराची डाळ टाकूनसुद्धा ही भाजी बनवली जाते. तर खाल्ली ना भरपूर टेस्टी झालेली आहे भाजी. तर असेच आपण रानातल्या ज्या भाज्या आहेत त्यांचे व्हिडिओ आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्या भाज्या बनवायच्या कशा, इवन त्या भाज्या रानामध्ये शोधायच्या कशा, तर त्याचीसुद्धा माहिती येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशीच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढ्याच. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.